त्र्यंबकेश्वर तालुक्यात इकोनेट संस्था पुणे अंतर्गत पेसा सभा व महिला सभा जागर कार्यक्रमांचे आयोजन. दिनांक 9/3/2024 रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गुजरात महाराष्ट्र सरहद्दीलगतच्या बोरमाळ, रानपाडा, बाफनविहीर, काथवटवाडा, जामुनळपाडा, कडेगहाण या आदिवासी क्षेत्रातील ग्रामपंचायतच्या गावपाड्यांवरील आदिवासी समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी इकोनेट संस्था पुणे अंतर्गत पेसा कायदा, वनहक्क कायदा व रोजगार हमी कायदा जनजागृतीसाठी मार्गदर्शन करण्यात येत आहे. तसेच महिला सभा सक्षमीकरण यासाठी इकोनेट संस्थेकडून त्र्यंबकेश्वर तालुक्यात पेसा सभा व महिला सभा जागर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बोरमाळ, रानपाडा, बाफनविहीर, काथवटपाडा, जामुनपाडा, कडेगहाण या गावात पेसा सभा व महिला सभा जागर कार्यक्रम घेण्यात आले. या गावातील महिला पुरुषांना एकत्र करून पेसा कायदा, वनहक्क कायदा आणि महिला सभा जागर यासाठी बॅनरचे प्रदर्शन व वाचन करून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर तालुक्यात इकोनेट संस्थेकडून ग्रामसभा सोबती म्हणून शंकर निंबारे देवडोंगरी हे कार्यरत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.